साईमाई सकाळ. आजचा दिवस तिसरा. कल्याण टू पडघा आपली आजची रनिंग आहे. तर सगळी पोरं फ्रेश वगैरे झाले आहेत. मस्त जाऊन थोडा चाय वगैरे पिऊ आणि मग तसंच निघू पालखी घेऊन. चला आता बसले चाय पियाला मंडळी सोबत. आणि बालाने एकट्याने एक पुडा खाल्लेला आहे खारीचा,
ए बालू, काय बालूगिरी आई?
दुसरा पुडा आता मी आणलेला आहे.
हा, दोन काल्या नाही काल्या मी लगे बोलतोय
काय दोन दोन पुरं खाले तर काल मग बिस्किट चार पुरं खाल्लं. चला मित्रांनो, आपण आता चाय वगैरे पिऊन निघाले पालखी घेऊन. पालखी घेऊन सोबत आहे सगळी मंडळी आपल्या सोबत आहे. आणि ओम साईराम.
काय आहे का नाही?
चला मित्रांनो, आता चहा प्यायला आपण थांबलेलो आहेत. मग चाय वगैरे पिऊ. पालखी आपली पुढे येऊन थांबलेलीच आहे. मंडळी बघू शकतो मी, सगळे टांगड्यावरती करून बसलेले आहेत. आणि या दादांचं घर, त्याही आपल्याला जागा दिल्या बसायला चहा प्यायला.
किती वाजता येशील?
चला सगळी पोरं आराम करतात बघा, सगळी मोबाईलमध्ये घुसलेले आहेत, आपापल्या धुंदीमध्ये आहेत.
हे इकडे इकडे पोराला.
चला असं दूध चहा आणि खारी खाऊन घेऊ. मंडळी सगळी बसलेली आहे चाय आणि बिस्किट आणि खारी खायला. आपण मग खाऊन घेऊ. भाज्या कमी का कमी का?
घरी एक बिस्किट काही नाही, तिथे चार चार बिस्किट खाली.
एवढा तरी तो पण आठवी. कुठला? तो चहा असेल तर चहा कपडू 100% कपडू शकतो मी.
अरे घरी एक.
बिचारा झोपला बघा.
नाही मोबाईल आहे.
चला आता आपण चहाच्या पॉईंटवरून निघालेलो आहेत. पालखी घेऊन खूप थंडी आहे, थंडी वाढलेली आहे. 6 वाजून 40 मिनिटं आहेत आणि अजून कालोखच आहे, अजून लई थंडी आहे. दिसत नाही बघा काय. पालखी आपली मागच आहे आणि गाड्या पण खूप चालतात.
लंगड्या पायाला माझ्या पैठण द्याल का, पैठण द्याल का?
चला आता पालखी आपली थांबलेली आहे कृष्णाच्या मंदिरात नाश्ता करायला. मित्रांनो, आपण आता नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहेत. क्रिश भाई, क्रिश भाई का गाना सोनेगा. बाकी मंडळी सगळी माग आहे. धर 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 धर.
क्रिश भाई के गाणे सुनेगा. नाश्ता मस्त चालू तिकडे बनते नाश्ता आपला. चला आता लागलेली नाश्त्याला लाईन.
चहा खाऊन सुद्धा इकडं चहा पिऊन सुद्धा इथे पुन्हा एकदा कमबॅक करणार वाघ.
नाश्त्याला आपल्या आज मिसल आहे.
हे घे पाहुणे. ओम साईराम.
ओम साईराम.
राजाबाई पाव.
चला आपली सगळी आता मंडळी बसली मिसल खायला. चला मिसल कशी आले?
एक नंबर मस्त.
मला इचर याला काय एका खूप आहेत का?
<laughs>
लय भारी. फक्त खायची बस ना झाला आमचा बॉस काय इथं सांगतो नंतर.
सगळा खायला बरा लागतं, फक्त खायचा माहिती पाहिजे.
चला मित्रांनो आता नाश्ता वगैरे केलेला आहे. मस्त मिसल होती, मिसल वगैरे मस्त खाऊन घेतलेली आहे. आता निघालोय चालत चालत पुढच्या वाटचालीकडे. तर जाऊया आता. दुपारची वस्ती आपली थोडीच एवढी पण लांब नाही, बोललं तरी काहीतरी 5-6 किलोमीटर आसपास असेल मला असं वाटतंय. तर जाऊया. चला मित्रांनो आता आपण आपल्या दुपारच्या वस्तीवर पोहोचू थोड्या वेळातच. आणि हाय आम्ही दोघंच मागं राहिलोत, कारण आमचा नाश्ता पण लेट झाला आणि जरा चालणं पण आम्ही जरा स्लो केला, कारण पाय पण खूप दुखत होते म्हणून. तर आपण आता थोड्या वेळातच पोहोचणार आहे दुपारच्या वस्तीवर. तर होऊया. चला मित्रांनो आपण दुपारच्या वस्तीवर पोहोचलेलो आहेत. मस्त जाऊन पालखी दर्शन. पाटील कुठे आहे? जाऊन मस्त आता दर्शन वगैरे घेऊ पालखीचा. बाबा पोचलो. आणि शंकरची पिंड आहे. चला जरा आराम करू मस्त. चला मित्रांनो फ्रेश वगैरे झालेलो आहेत सगळी मंडळी. आता आरती घेऊ, मग जाऊ मस्त आता आरतीला.
तर आरती झालेली आहे आपली आणि आता चालू जेवायला घेऊन मस्त जेवायला बसायला. आपली मंडळी बसलेली जेवायला इकडे पायऱ्यांवर. सगळी मंडळी बघा कशी बसले, लाईनीत बसले सगळे. आणि आजचा मेनू आहे व्हेज बिर्याणी आणि शिरवलं शिरवलं. बाला शेट जेवलेलं आहे. मला उठ चल, मी आपल्याला जेवू बाबा. चला चला चला. आता आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता बॅगी कोणा कोण निघालेले आहेत गाडीत टाकायला आणि पालखी पण निघालेली आहे. बॅगी टाकू आता गाडीत, इथं जमा करू आणि मग लगेच निघू पालखी सोबतच. चला मित्रांनो, आपण आता दुपारच्या हॉलवर निघालेली आहे आपली पालखी थेट रात्रीच्या हॉलला. आणि मस्त पोट भरून पोरं जेवले, कारण व्हेज बिर्याणी होती आणि मस्त बिर्याणी होती. जेवण पण खूप चांगलं होतं आचार्य आपले. आपली मंडळी बघा आणि पालखी आपली पुढंच आहे आणि समोरच आहे आपली पालखी. बाकी मंडळी आपली इथंच आहे. चिकू भाईचा लुक खूप ऊन होता, लय दम लागत होता आणि घसा पण सुकला होता आपला. मस्त काही छाछ घेतलं पियाला मंडळी सोबत, मस्त छाछ पित पित आता. आता छाछ घेतला मी. दोन सेवेकरी बघू शकता, खूप उन्हाचे मेहनत घेतात पाणी द्यायला पोरांना.
ओम साईराम.
हे बघा, असले मोठे सामान घेऊन चाललेत हे बाबा ट्रकवाले, वाट लावून ठेवतील इथं गडबड. हे बघा, पूर्ण रस्ता जाम करून ठेवतात. चला मित्रांनो, आपण आता वाशिंदमध्ये पोहोचलेलो आहेत आणि आम्ही थांबलेलो आहेत ज्यूस प्यायला. मस्त आता ज्यूस पिऊ थंड थंड. खूप वेळ झाला ज्यूस पिऊन आणि खूप ऊन पण लागतो, कंटाला गरम झालेलं आहे. मस्त की मोसंबीचा ज्यूस पिऊ. वस्ती आपली अजून काहीतरी 10 किलोमीटर काहीतरी असेल. आता इथे पुढे गेलो आपल्याला नाश्ता आहे. जिमी गायकवाड यांचा मावशीचा मुलगा, त्याकडून आपण दरवर्षी नाश्ता देतो. ते आता पुढे गेलो आपल्याला नाश्ता आहे, तर तो नाश्ता करू मग निघू पुढे. तो सर पहिले जाऊन ज्यूस पिऊ. चला, आपलं मस्त पायनॅपल ज्यूस रेडी झालेलं आहे. घे बाई.
घे बाई.
चला पायनॅपल ज्यूस पिऊन घेऊया.
चला आपण आता नाश्ता पॉईंटला पोचलेले आहेत आणि पालखीवरून बसलेली आहे, सगळी पोरं येऊन बसलेली आहेत. ए पोरं अर्धी बाहेरून गेली. 100 आहे. नाश्त्याला मस्त आपल्याला समोसा आणि जिलेबी. स्पॉन्सर बाय दिनूबाई आपला जिमी यांचा त्याही दिलेले आहे. सगळी पोरं बसलेली आहेत. आपल्या दरवर्षीप्रमाणे.
हा नितेश आहे आमचा, माझ्या नात्याने भाचा लागतो, आमचा साई सेवक आहे. आणि गेल्या 8 वर्षापासून आम्ही जेव्हा पालखी सुरुवात केली तेव्हापासून नित्याने आपली नाश्त्याची सर्वांची व्यवस्था करतोय. तर मी माझ्या मंडळाच्या वतीने त्याचा खूप खूप आभार मानतो आणि यापुढेही तो त्याला देवाने ताकद द्यावी साईबाबांनी, ते तो असेच सेवा करत राहो. ओम साईराम.
ओम साईराम. चला मित्रांनो, आपण आता नाश्ता पाण्याशी निघालेलो आहेत. नाश्ता वगैरे केला आणि आपला तो दिनुदा त्याने आपला दरवर्षी नाश्ता येतो, त्याला पण भेटलो वगैरे. आता आपली अर्धी मंडळी नाश्ता करून निघालेली पुढं जायला, आम्ही मागच आहे. तर जाऊन आपल्या मंडळीला भेटू, कारण परत खूप वेळ होईल आणि कालोख झाला, त्यामुळे परत रात्रीचे अंधारात चालायला बोल फुल कठीण होतं, म्हणून लवकर लवकर कापायचा प्रयत्न चालू आहे. सध्या आमचा प्रवास खूप कठीण आहे. आता लागलेली आहे आम्हाला चढण आणि आम्ही दमलेलो आहेत.
चालतं माझा मी तो
बाच्याला सध्या खेचतो जरासा, बाचा दमला बाचारसा.
ब्लॉग बनवसाठी बाय तारा.
चला आपण आता रात्रीच्या वस्तीवर पोचलेलो आहेत आणि आपला बाहेर डीजे लावलेला आहे, कारण पोरांना समजासाठी, कारण अर्धी पोरं नवीन आहेत म्हणून समजासाठी बाहेर डीजे लावलेला आहे. आणि आपण खूप कालोखा रस्ता आहे इकडनं आपल्याला आतमी वस्ती आपली. आता आतमी जाऊ मस्त की रूमवर, म्हणजे हॉल आहे तिथे जाऊ, मस्त फ्रेश वगैरे होऊ, मग भेटू. चला आपल्या आज रात्रीच्या वस्तीवर पोहोचलेलो आहेत आणि सामानचा टेम्पो आणि बॅटिंगचा टेम्पो पण आलेला आहे. आणि आम्ही पहिला झेंडा घेऊन पुढं आलेलो आहेत. आपली सगळी मंडळी त्या आराम करतात. आता आपण पण जाऊन जरा आराम करू, कारण लय पाय दुखतात. मस्त जरा रिलॅक्स होऊ, मग नंतर डायरेक्ट फ्रेश वगैरे झालो भेटू. चला मित्रांनो, मस्त फ्रेश वगैरे झालेलो आहे आणि मग जरा आराम करायला बसलेलो आहे सध्यापणे शांतपणे. आता थोडं वेळ मग आता आरतीला सुरुवात करणार आहे. आणि आपल्या एक साईडला जेवण पण होतं आहे. आज आपलं जेवण चायनीज आयटम आहे, तुम्हाला नंतर दाखवतो आज जेवायला काय काय मेनू येतो चायनीजमध्ये. सध्या आपण आरती तयारी करूया आता.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. करुणाथ भगवान की जय, मरियाई माते की जय, गणपती बाप्पा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी ते मुझुका सर्वांगी सुंदर बिदरजनी रक्षित संकट वारुणी ऐसा येईना या परी ज्ञान तुझे गुरुराया दृश्य करी नयनाया ओम आनंद सुखे एकाया लाविसी हरी दुर्गा साई बाबा गाऊ कौतुके तू ये रबा साई बाबा तुला गाऊ कौतुके तू ये रबा साई बाबा तुला गाऊ कौतुके तू ये रबा साई बाबा. विठ्ठलाला तुळस गणपतीला दुर्वा, विठ्ठलाला तुळस गणपतीला दुर्वा, विठ्ठलाला तुळस गणपतीला दुर्वा.
चला, आपला जेवण होतं इकडं. आज जेवायला मेनू चायनीज आहे. आजचा आपला मेनू आहे soybean chilli, rice, Schezwan soup, Om Sairam. आणि बच्चूची आपले शेव देते. आपण आता भरलेले प्लेट, चला जाऊन जेवून घेऊ. आजचा मेनू आपला चायनीज आयटम. मस्त. सगळी मंडळी आपली बसलेली जेवण, आपण बसू. चला मित्रांनो, आपलं असं सगळं जेवण वगैरे करून झालेलं आहे. आता आपण सगळे झोपायची तयारी केलेली आहे. आता सगळे झोपणार आहेत आपण. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉगवर तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. Bye bye, good night.